ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापुरात महायुतीच्या पहिल्या उमेदवाराची मुश्रीफांकडून घोषणा. कोण आहे हा उमेदवार? कोल्हापूर आणि इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये महायुती एकत्र लढणार अशी घोषणा राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्यासह वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश क्षीरसागर यांनी आचारसंहिता लागू झाल्यानंतर केली. जागा वाटपाच्या संदर्भात निर्णय समन्वयाने लवकरच घेण्यात येईल अशी घोषणा देखील या जिल्ह्यातील वरिष्ठ नेत्यांनी केली. अशातच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी महायुतीच्या पहिल्या उमेदवारीची घोषणा केली आहे. सोमवारी झालेल्या एका कार्यक्रमाच्या दरम्यान मंत्री मुश्रीफ यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीतील राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जाहीर केला. मंत्री हसन मुश्रीफ यांनी एका शुभारंभ कार्यक्रमात आदिल फरास कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक बारामधून फरास हे उमेदवार असल्याने त्यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेश क्षीरसागर आणि भाजप जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते. त्यामुळे भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचा पाठिंबा राष्ट्रवादीच्या फरास यांना असल्याचा कार्यक्रमातून जाहीर केले. तर येत्या वीस डिसेंबर रोजी शिवसेनेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती खानविलकर पेट्रोल पंप येथे शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात होणार आहेत. तत्पूर्वी शिवसेनेचे काही इच्छुक उमेदवार आतापासूनच उतावळे झालेले आहेत. पक्षाकडून आणि नेत्यांकडून घोषणा होण्याआधीच आपल्यालाच उमेदवारी मिळेल या आविर्भावात काही इच्छुक उमेदवारांनी आपणच पक्षाचा आणि शिवसेनेचा उमेदवार असल्याची घोषणा केली आहे. दरम्यान महायुतीतील जागा वाटपासंदर्भात महायुती त्रिसदस्यीय समिती नेमणार आहे. त्या संदर्भात नागपुरात मंत्री मुश्रीफ यांच्या घरी बैठक झाली. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धनंजय महाडिक, अमल महाडिक उपस्थित होते. या बैठकीत प्रत्येक पक्षाने प्रत्येक त्रिसदस्यीय समिती नेमावी, यातून जो जिंकून येईल त्याला प्राधान्य क्रमानुसार जागा वाटप व्हावे. जिथं एकमत होणार नाही तिथे सर्वे घेऊन जागा वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.